उदगीर व जळकोट शहरातील उद्यान विकसित करण्यासाठी प्रत्येकी 1-1 कोटींचा निधी. मतदारसंघातील उद्यान विकसित करण्यासाठी 2 कोटी रुपयाचा निधी मंजूर, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांची माहिती. उदगीर जळकोट मतदारसंघातील उदगीर व जळकोट शहरातील उद्यान विकसित करण्यासाठी या भागाचे आमदार संजय बनसोडे हे प्रयत्नशील होते. त्यांच्या पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत उदगीर शहरातील नगर परिषद अंतर्गत नमो उद्यान विकसित करण्यासाठी 1 कोटी, तर जळकोट येथील नगरपंचायत क्षेत्रात नमो उद्यान विकसित करण्यासाठी 1 कोटी असे 2 कोटी रुपयाच्या निधी शासनाने मान्यता दिली असून सदर उद्यान विकसित करण्यासाठी उदगीरला 1 कोटी व जळकोट शहराला 1 असे 2 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी दिली आहे. राज्यातील नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान देण्यात येते. सदर शासन निर्णयांच्या अनुषंगाने वैशिष्ट्यपूर्ण या योजनेअंतर्गत राज्यातील नगर परिषद व नगरपंचायतीमध्ये एक उत्कृष्ट उद्यान विकसित करून शहरातील नागरिकांना चांगल्या दर्जाची उद्याने उपलब्ध व्हावीत या उद्देशाने सदर उद्याने विकसित करण्यात येणार असून विकसित करण्यात आलेल्या उद्यानांची विभाग स्तरावर स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे व राज्यातील नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान देण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत प्रत्येक नगर परिषद व नगरपंचायतीस उत्कृष्ट उद्यान विकसित करण्याकरिता 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. विकसित करण्यात आलेल्या नमो उद्यानांची विभागीय स्तरावर स्पर्धा आयोजित करण्यात येणार असून स्पर्धेबाबतचे निकष स्वतंत्र आदेशान्वये निर्गमित करण्यात येणार आहेत. नमो उद्यान स्पर्धेतून प्रत्येक प्रशासकीय विभागांतर्गत तीन उद्यानांची निवड करण्यात येणार आहे व प्रथम नमो उद्यानाचा मान मिळवणाऱ्या नगर परिषद किंवा नगरपंचायतीस 5 कोटी रुपयाच्या निधीची कामे वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून मंजूर करण्यात येणार आहेत. तसेच द्वितीय व तृतीय नमो उद्यानाचा मान मिळवणाऱ्या नगर परिषद, नगरपंचायतीस अनुक्रमे 3 कोटी व 2 कोटी रुपयांच्या निधीची कामे मंजूर करण्यात येणार असल्याने आपल्या उद्यानाचे काम हे दर्जेदार व गुणवत्तापूर्ण करून आपण या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवणार असल्याचे संजय बनसोडे यांनी सांगितले आहे. उदगीर व जळकोट शहरातील उद्यानासाठी सदर निधी मंजूर केल्याबद्दल आमदार संजय बनसोडे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार व्यक्त केले आहेत. उदगीर व जळकोट येथे उद्यानासाठी निधी मंजूर केल्याने माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांचे उदगीर व जळकोट तालुक्यातील नागरिकांनी अभिनंदन करून आभार व्यक्त केले आहेत.